जत तहसील व अप्पर कार्यालय संख अंतर्गत कार्यरत असणाऱ्या सर्व तलाठी यांना मुख्यालयी राहण्याबाबत आदेश व्हावेत, अन्यथा तहसीलदार यांच्या दालनात उपोषणास बसण्याचा इशारा माहिती अधिकार कार्यकर्ते हेमंत चौगुले यांनी दिला आहे. याबाबतचे निवेदन तहसीलदार प्रवीण धानोरकर यांना देण्यात आले. जत तहसील व संख अप्पर कार्यालयाअंतर्गत कार्यरत तलाठी मुख्यालयी न राहता जत येथे वास्तव्यास आहेत. तलाठी यांना मुख्यालयी राहण्याकरिता शासन त्यांच्या पगारात बेसिकच्या 10% घरभाडे भत्ता जमा करते. शासनाच्या या भत्त्याचा लाभ घेऊन बरेचसे कर्मचारी हे मुख्यालयाच्या ठिकाणी राहत नाहीत. अशांवर तहसीलदारांकडूनही कोणतीही कारवाई किंवा अंमलबजावणी झालेली नाही. तसेच तहसील कार्यालयाकडील बहुतांश कर्मचारी ओळखपत्र घालून येत नाहीत. त्याबाबतचे परिपत्रक शासनाने जारी केलेले आहे. येत्या 7 दिवसात या निर्णयाची अंमलबजावणी न झाल्यास उपोषणास बसण्याचा इशारा दिला आहे.
मी हेमंत चौगुले, माहिती अधिकार संघटना जत. गेल्या 6 महिन्यापासून आपण पाठपुरावा करत आहोत की जत व संख तालुक्यातील सर्व तलाठी त्यांच्या मुख्यालयी राहायला गेले पाहिजेत. प्रांताधिकारी व तहसीलदारांच्या आदेशाला केराची टोपली या तलाठ्यांनी दाखवलेत. आपण शेवटचा अल्टिमेटम दिला आहे. येत्या 10 दिवसात जर तलाठी जत आणि संख तालुक्यातले जर मुख्यालयी राहायला नाही गेले तर तहसीलदारांच्या माध्यमातून त्यांचे हाऊस रेंट अलाउन्स HRA थांबवलं जाईल. प्रांतानेही तसे आम्हाला लिखित मागणी जी आम्ही केली होती त्याचं पाठपुरावा करण्यासाठी 10 दिवसाचा वेळ मागितला आहे. इन केस जर ते गेले नाहीत तर आम्ही त्यांचं पाठपुरावा करण्यासाठी प्रांतांच्या व तहसीलदारांच्या अध्यक्षतेखाली एक समिती नेमली जाईल व त्या समितीमार्फत पत्रकारही त्या समितीचे एक सदस्य असतील आणि या सर्वांच्या समितीमार्फत त्याचं पाठपुरावा केलं जाईल की ते मुख्यालय राहतात की नाही. येत्या 10 दिवसात ही जर कारवाई झाली नाही, या निर्णयाची अंमलबजावणी झाली नाही, तर मी हेमंत चौगुले तहसीलदार कार्यालय येथे आमरण उपोषणास बसणार आहोत. धन्यवाद.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.